नमस्कार. दोन कमी दाब क्षेत्राची निर्मिती, महाराष्ट्रात पाऊस आणखी वाढणार. सध्या गंगेच्या पश्चिम बंगाल आणि त्याला लागून असलेल्या वायव्य बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली पश्चिम वायव्य दिशेने पुढे सरकत असून, किनारपट्टीवरील ओडिशा आणि आंध्र प्रदेशावर तिचा थेट परिणाम अपेक्षित आहे. या प्रणालीचा थेट प्रभाव पूर्व भारतीय राज्यांवर असला तरी, तिच्याशी संबंधित एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि मध्य महाराष्ट्रावरील एक स्वतंत्र चक्रीय हवेची प्रणाली या दोन्ही घटकांच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. आगामी काही दिवसात, विशेषतः पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हा हवामान बदल मान्सूनच्या परतीच्या टप्प्यातील एक नैसर्गिक आणि महत्त्वपूर्ण घडामोड मानली जात आहे. हवामान खात्याने आज दिवसभरासाठी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज जारी केला आहे. या भागांमध्ये अनेक ठिकाणी जोरदार वारे आणि विजांसह पाऊस अपेक्षित आहे. चोवीस ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत कोकण आणि गोवा तसेच विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पाऊस पडेल.